तर नमस्कार मंडळी, मी रुपेश आंबेकर तुमचं खूप खूप स्वागत करतो तुमच्या आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण गावी आलो आहे आणि आत्ता सकाळ झाली आणि सकाळचे वाजलेत 9. तर आत्ता आपण चाललो आहे जंगल सफारीला आणि जरा रान फिरूया. तुम्हाला आमच्या इकडचं गाव रान वगैरे दाखवतो या व्हिडिओमार्फत. वा, किती रान माजले. पाऊसच तेवढा पडतोय गावी. तर पन्या आणि मामा जे आहेत ते गुरांकडे गेलेत सकाळी सकाळी उठून, आणि आम्ही उठलो, मी एकटाच उठलो आहे आणि आंघोळ वगैरे केली आहे. बाकीच्यांनी तोंड वगैरे धुतलेत आणि गेले कुठे पण दिसत नाहीत कोण. पाऊस आलाय. इथे झोत आहे, वरती इकडे पाणी नाही, खालती झोत आहे. आवाज येत असेल तुम्हाला. खड्डा केवढा झालाय. या साईडला भावेश आहे आणि इथे श्रेयस आता जॉईन झाला आपल्याबरोबर. श्रेयस आणि पण्याची बायको आहे ती बसने आलेत आज सकाळी. आणि इथे अनिलच आहे. मस्त आहे पाणी. हो, जमिनीच्या खालतून पाणी येते.
हे पाणी ना आपण पिऊ पण शकतो, फ्रेश पाणी असतं. माझीच चर्चा चालू आहे. हे लोक गेलेले खालती दुकानावर आणि तोपर्यंत मी आंघोळ वगैरे करून घेतली, फ्रेश झालो. श्रेयस, तुझं गाव कोणतं रे? कोल्हापूरला. कोल्हापूरला कुठे?
गारगोटी.
गारगोटी.
इथून जवळ आहे आमच्या इथून. काय? कोल्हापूर.
आंबाघाट क्रॉस केला की कोल्हापूर आहे.
आमच्या इथून जवळ आहे. इथून आमचं आपल्याला दाखवून नंतर गेल्यावर.
चालत गेला की एक दिवस लागेल.
चालत दिवस लागेल. हे इथून नाही, इथून आलो ना. नाही रे, इथून आलो वरून.
त्या दिवशी आम्ही इथे रानामध्ये बिर्याणी बनवत होतो ना, तर रानकोंबड्या आलेल्या. टाकल्याची भाजी बघा. रस्त्याच्या आजूबाजूला आले. ही टाकल्याची भाजी आहे. आज मस्त ढग आलेत. हे बघा, पाऊस नाही आहे सकाळपासून. चला पुढे जाऊया.
अरे नाही लिंबू. मग तू काय करत आंघोळ केली, चहा प्यायला आंघोळ केली आणि ते केबलचं हे कनेक्शन पण.
मस्त वातावरण झाले बाहेर. इथे गवत बघा किती मोठं आले. मामांची लावणी वगैरे लावून झालेली आहे.
टाकीवर पण नळ बंद झालं नाही. काय नाही केलं. जसं पहिलं होतं तसं करून ठेवलं.
कडक.
कॉक फिरवला कॉक.
आणि इथे सगळेजण आता नाश्ता करायला बसलेत पाठीमागे.
पाणी
हा?
मग पाणी दोन आटे पोरी फिरवून ठेवली.
काय बनवलंय?
मग ते पाणी येतं.
पाणी गेलं साठी
कुठे जातं?
वडे आहेत आणि बटाटा भजी.
कुठे जातं पाणी पण?
नलान जातं, नलांना खाली जातं.
कुठे?
अरे नलांना गावच्या जातं खाली.
अच्छा.
वाडीला.
ठीक आहे, पण आपल्या इथे नाही आहेत.
आले असेल, कोण बघतात रात्री कधी तर संध्याकाळी.
हे काय आहे?
भावेशनी.
काय म्हणता वडे ते?
हे चिकन कोण खाय?
आम्ही पंगत लावली आहे.
मला पण म्हणते.
आणि पाठीमागे का मामा जे आहेत ते कांदा कापून देत आहेत आणि मामी वडे वगैरे बनवते.
रमण. श्रेयस खाणार काय?
हे घ्या, हे घ्या, पाठी हात करा.
आपण जाऊया आता गुरांकडे. त्या साईडला ते लाकडाची खोपी आहे. मामी, या फुलांना काय नाव बोलतात? या फुलांचं नाव काय? हा हा, पिवळी पिवळी काय? पंढरपुरी तिरडा. मस्त फुलं आहे, मस्त दिसत आहेत.
उन्हाळ्यात पाऊस असतात ते.
हा. हे मगापासून हे लय ओरडतात, कारण यांचा टायमिंग झाला आहे बाहेर चरायचा आणि आज आम्हाला निघायचं आहे, त्याच्यामुळे कोण गेलं नाही गुरांकडे ह्यांना घेऊन बाहेर चरायला. हे बघा, टायमिंग झाला यांचा. होय होय, ही पण ओरडायला लागली. अरे हो बाबा, सोडणार आहेत आम्ही. आम्ही निघाल्यावर तुम्हाला सोडणार आहेत आता. तर इथे सोनू मामांची पण भात लावणी लावून झालेली आहे. हे बघा, ह्या 9 मळ्या भात लावणी झालेली आहे. आणि हे वाला आहे ते आमचं जुनं घर आहे मामांचं. इथे मोठा वाडा होता, पण आता तो हे करून आता हा छोटंसं घर केलं आहे, कारण इथे कोण नसतं, बंदच असतं. फक्त गणपतीला हा दरवाजा उघडला जातो. पहिली भरपूर मजा यायची. आम्ही ना इथे या फणसा झाडाखाली जेवायला यायचो, जेवण घेऊन बाहेर. चला चला, ही व्हिडिओ इथेच एंड करूया. जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.